ज्यांचा गृहमंत्री जेलमध्ये गेला होता त्या विरोधकांना कायदा सुव्यवस्थेवर बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही, अशा शब्दांत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांना निशाणा लगावलाय.
आणि परंतु आम्ही मात्र शेतकऱ्यांचं अश्रू पुसण्याचं काम केलंय.
मंत्री असताना जितेंद्र आव्हाडांनी आपल्या सरकारी बंगल्यावर करमुसेंना बेदम मारहाण केली, तेव्हा कुठे गेली आव्हाडांची संस्कृती, असा सवालही मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत बोलताना केला.
तुम्ही तोंडाला पाणी प्रोत्साहनपर त्या, अरे ते टाळवाले काय की कुठलाही कुणावरही आकसापोटी सूड भावनेपोटी कधी आम्ही अन्याय करणार नाही, परंतु जो कायदा मोडेल त्याला पण आम्ही सोडणार नाही आणि चुकीची कारवाई आमचं सरकार करणार नाही. ड्रगचं बघताय आपण, ड्रग पेडलर पुण्यामध्ये, पुण्याच्या पोलिसांना अभिनंदन केलं, 25 लाखाचं सरकारने बक्षीस दिलं. मुंबई पोलिसांनी ड्रग पकडलं, पुण्याच्या पोलिसांनी पकडलं. कधी पकडलं होतं अगोदर? गृहमंत्री जर जेलमध्ये जातात तर त्यांच्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? आणि काय तुम्ही आम्हाला सांगता कायदा सुव्यवस्था विजयराव, हा कायदा सुव्यवस्था राज्यातली आता कुठं गेले ते आव्हाड? इथे आव्हाड म्हणत होते काय संस्कार, कसे संस्कार तुमचे? अरे जितेंद्र आव्हाड, तुम्हाला काय बोलायचा अधिकार? तुमच्या घरात त्या करमुसेला नेऊन बदड बदड पट्ट्याने मारलं, त्याचे काळे निळे पाठ झाली, सगळं झालं, त्याला किडनॅप करून नेलं, आणि तुम्ही कसले तुमचे संस्कार, हे संस्कार मंत्री असताना, आणि तुम्ही संस्काराची भाषा बोलताय. ही संस्कृती कोणती नाना?